नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. प्रेक्षकांनो, देशभरात निवडणुकीचा ज्वर आता चांगलाच वाढू लागला आहे. सर्व पक्षीय नेत्यांच्या तुफानी सभा होत असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. एकंदरीतच निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच जोमात येत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोकणात धडाडली फडणवीस यांची तोफ. पेण येथे तटकरेंसाठी तर राणेंसाठी तुफानी प्रचारसभा. मावळमध्ये मनसेचे नाराजी नाट्य संपले. उमेदवार श्रीरंग बारणे यांनी साधला समन्वय. मुरुडमध्ये यात्रोत्सवाचा जल्लोष, मानाच्या काठ्यांसह पालखी सोहळ्याचा उत्साह आणि तलावांचे शहर असलेल्या ठाण्यात झाडांवर केले जाते अघोरी कृत्य. आता पाहूया सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रायगडात पेण येथे महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचंड सभा घेतल्या. या सभांना घटक पक्षातील नेत्यांसह मान्यवर उपस्थित होते. पेण येथील सभेत फडणवीस यांनी सुनील तटकरे यांच्यासाठी मतदारांना आवाहन केले. रायगड लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ पेण येथे झालेल्या जाहीर सभेत फडणवीस यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचा खरपूस समाचार
संभाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक
भाजप नेते आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेला प्रचंड गर्दी होती. या ठिकाणी फडणवीस यांनी धुवाधार भाषण करत विरोधकांचा समाचारही घेतला. कोकणातील ही निवडणूक महायुतीसाठी एकतर्फी असून राणे यांना सहज विजय मिळेल असा विश्वासही फडणवीस यांनी व्यक्त केला.
नेऊ शकतं. या देशातल्या सामान्य जनांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे.
मावळ मतदारसंघात मनसे अखेर सक्रिय झाली असून स्थानिक नेत्यांच्या नाराजी नाट्यावर अखेर पडदा पडला आहे. त्यामुळे महायुतीला मोठा दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. मात्र मावळ मतदारसंघात महायुतीच्या बॅनरवर मनसे नेत्यांचा फोटो नसल्याने नाराजी वाढली होती. या प्रकरणी मावळचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांसोबत खोपोलीत एक बैठक घेऊन मनसेची नाराजी दूर केली.
महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची समन्वय बैठक खोपोली येथील एका रिसॉर्टमध्ये झाली. या बैठकीस उमेदवार श्रीरंग बारणे, आमदार थोरवे, महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे प्रमुख अमय खोपकर, मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मनसे नेते नितीन सरदेसाई म्हणाले की राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही महायुतीचा प्रचार पूर्ण ताकदीनिशी करणार आहोत. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महायुतीच्या खासदारांनी पक्षीय दृष्टिकोन बाजूला ठेवून विकासाची कामे करावीत, एवढीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांची अपेक्षा आहे, असेही ते म्हणाले. रायगड लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीने जोरदार प्रचार सुरू केला आहे. ठिकठिकाणी प्रचार कार्यालयांचे उद्घाटनही करण्यात येत आहे. पेणमध्येही इंडिया आघाडीचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. शेकापचे ज्येष्ठ नेते आणि आमदार संजय पाटील यांच्या हस्ते पेण येथे इंडिया आघाडीच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जयंत पाटील यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचा विजय निश्चित असल्याचे म्हटले आहे. उल्का महाजन, नंदा म्हात्रे, सुरेंद्र म्हात्रे, चंद्रकांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
एक कर्तव्य देशप्रेमाचे,
एक कर्तव्य लोकशाहीचे,
एक कर्तव्य मतदानाचे.
एक कर्तव्य सन्मानाचे.
चला, मतदान करा आणि कर्तव्य बजवा.
चला, मतदान करा आणि कर्तव्य बजवा.
सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले पुन्हा स्वागत. रायगडात सध्या ठिकठिकाणी जत्रोत्सव सुरू आहे. मुरुड तालुक्यात खार आंबोली येथे 100 वर्षाची परंपरा जपणारा हनुमान जयंती यात्रा सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात झाला. खार आंबोली येथे भरणारी यात्रा तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध असून येथील हनुमान मंदिर प्रशस्त असून 1923मध्ये या देवस्थानाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. खार आंबोलीत यात्रोत्सवानिमित्त महादेवाचा गजर करीत मिठागर, नांदला, एकदरा, वावडुंगी, कोण, आंबोली, शिगरे आदिवासीवाडी, तिसले आदिवासीवाडी अशा अनेक गावातून मानाच्या काठ्या मंदिराभोवती नाचवण्यात आल्या. खार आंबोली येथील प्रसिद्ध वीर बजरंग व्यायामशाळेच्या व्यायामपटूंनी दांडपट्टा, मलखांब असे विविध शारीरिक कसरती प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा पालखी सोहळा गावातून काढण्यात आला. शेकडो ग्रामस्थांनी उपस्थित राहून यात्रा सोहळ्याचा आनंद घेतला. यानिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
जागतिक वसुंधरा दिन याच आठवड्यात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त पर्यावरण संवर्धनासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. निसर्ग संवर्धनासाठी जनजागृती करण्यात आली. एकीकडे हे चित्र असताना दुसरीकडे ठाण्यात झाडांचा वापर अघोरी विद्येसाठी करण्यात आल्याचे उघड झाले. यामुळे येथील रहिवाशांत भीतीचे वातावरण आहे. झाडे लावा झाडे जगवा या सामाजिक संदेशाचे पालन अनेक जण करत असताना वाढलेल्या झाडांवर कोपरीत अंधश्रद्धेचे प्रकार सुरू असल्याचे उघड झाले. ठाणे पूर्व मीठबंदर रोड स्वामी समर्थ मठ येथील रस्त्याच्या कडेला झाडांवर अज्ञातांनी लाल कापडात लिंब बांधली असून जादूटोण्याचे उतारे देखील टाकलेले आढळून येत आहेत. ऐन रस्त्याच्या कडेलाच दर्शनी भागात अशी अघोरी कृत्य होत असल्याचे परिसरात फिरायला येणाऱ्या व्यक्तींमध्ये भीती निर्माण होत आहे. ठाणे पूर्व स्वामी समर्थ मठाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही कडेला स्थानिक नागरिकांनी झाडे लावून त्याची जोपासना केली आहे. झाडांनी चांगला जोम धरल्यामुळे या भागात सकाळी आणि संध्याकाळी नागरिक मोठ्या संख्येने फिरायला येतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून येथे जादूटोण्याच्या घटना वाढीस लागल्या आहेत. येथील 7 ते 8 झाडांना लाल कपड्यात लिंब गुंडाळून लावली आहेत. अंधश्रद्धेवर घाला घालण्यासाठी महाराष्ट्र राज्यात जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आला असला तरी या अरोगी प्रथा कमी होत नसल्याची खंत स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला. ही घटना खेडमधील खोपी फाटा येथे घडली. रेल्वेचे काम करणाऱ्या ठेकेदाराच्या डंपरने चिपळूणच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकीला अक्षरशः चिरडले. या अपघातात दुचाकीस्वार अरुण रामदुलार जयस्वाल या युवकाचा जागीच मृत्यू झाला. मृत रामदुलार जयस्वाल हा सातपूर नाशिक येथील रहिवासी असून तो मेडिकल क्षेत्रात MR म्हणून काम करत असल्याचे समजते. अरुण जयस्वाल हा खेड ते चिपळूण असा दुचाकीने प्रवास करत होता. खोपी फाटा येथे रेल्वेचे काम करणाऱ्या ठेकेदाराचा डंपर अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला वळला, त्यातच तो दुचाकीस्वार चिरडला गेला. या अपघाताचे वृत्त समजताच स्थानिक लोकांनी मदतकार्य केले. स्वामी नरेंद्र महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेने जयस्वाल यास उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.